त्रंबकेश्वर तालुका आदिवासी बहुल पश्चिम पट्ट्यात सध्या पावसाने उघडीप दिल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील नांदगाव, कोहळी, वरस, विहीर या पट्ट्यात प्रमाणात भात लागवडीची लगबग चालू असून जवळपास आज मितीला 40 ते 50% भात लागवडी पूर्ण झाल्या आहेत. यंदाच्या खरीप हंगामात मे व जून महिन्यापासून पडणाऱ्या सततच्या पावसामुळे काही प्रमाणात भात रोपे खराब होऊन पुनर्लागवडीसाठी भात रोपांचा तुटवडा पडू नये याकरिता आपत्कालीन कृषी अधिकारी त्र्यंबकेश्वर यांनी व्यवस्थापन व पारंपरिक भात शेतीला छेद देऊन शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त SRT व चार सूत्री भात लागवड करावी असे आवाहन खरीप हंगामपूर्व कार्यशाळांमध्ये तालुका कृषी अधिकारी गणेश बांबळे यांनी स्वतः गावात जाऊन ग्रामस्थांना व शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. त्यांच्या आवाहनास प्रतिसाद देत मंडल कृषी अधिकारी RN Chavan यांच्या मार्गदर्शनाखाली मौजे नांदगाव कोहळी येथे सहाय्यक कृषी अधिकारी सुनीता जाधव यांनी विविध मोहिमांद्वारे शेतकऱ्यांना चारसूत्री भात लागवडीचे महत्त्व पटवून देत व प्रत्यक्ष शेतावर भात लागवडीमध्ये सहभागी होत मोठ्या प्रमाणात चारसूत्री भात लागवडीचा अवलंब शेतकऱ्यांनी केलाय. पेंढ्यातील पालांश व सिलिकॉनचा फेरवापर, गिरीपुष्प हिरव्या पालाचा खत म्हणून वापर, भात रोपांची नियंत्रित लागवड, 15 बाय 25 सेंटीमीटर हेक्टरी 2.66 लाख रुपये युरिया, DAP, briquette खताचा वापर यामुळे हेक्टरी 30 ते 40% उत्पादनात वाढ होते. कृषी विभागाच्या विविध मोहिमांमुळे परिसरातील संपूर्णतः शेतकरी व यांनी माहिती समजून घेत कृषी अधिकारी यांचे आभार मानत सरपंच सौ वनिता गवळी, कृषी मंडळ अधिकारी यांनी समाधान व्यक्त केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास जाधव, त्र्यंबकेश्वर.